शेतकरी मित्रांनो, ई पिक पाहणी करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला ई पिक पाहणीचं ॲप डाउनलोड करावं लागेल. तर ई पिक पाहणीचं ॲप डाउनलोड करण्यासाठी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या. त्यानंतर मित्रांनो आपल्याला विभाग निवडायचा आहे, त्यानंतर जिल्हा, तालुका व गाव निवडायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर व आपले नाव टाकायचं आहे मित्रांनो आणि मोबाईल नंबरवर आलेल्या OTP टाकून मित्रांनो आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर अशा प्रकारे होमपेज दाखवलं जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खातेदार निवडा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि खातेदार निवडून घ्यायचा आहे आणि पुढील बाणावर क्लिक. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पीक माहिती नोंदवा या 2 नंबरच्या बॉक्सवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला खाते क्रमांक, गट क्रमांक सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो, आपण स्क्रीनवर पाहू शकतो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला हंगाम निवडायचा आहे. आपण सध्या खरीप हंगामाची ई पीक पाहणी करतात, त्यामुळे ई पीक पाहणीचा हंगाम आपल्याला खरीप करा. त्यानंतर मित्रांनो पिकाचा प्रकार निवडायचा आहे, निळभेळ पीक आणि मिश्र पीक. मित्रांनो जर समजा एक पीक असेल तर एकच पीक हे ऑप्शन निवडा आणि जर बहुपीक म्हणजे 2 पिके असतील तर मित्रांनो आपल्याला बहुपीक हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो मी ई पीक निरभेळ पीक हे ऑप्शन सिलेक्ट करतो. त्यानंतर मित्रांनो निळभेळ पिकाचा प्रकार आपल्याला पीक ठेवायचा आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पीक निवडायचा, कुठले पीक आहे ते आपण पीक या ठिकाणी निवडत आहे सोयाबीन. त्यानंतर मित्रांनो क्षेत्र किती, क्षेत्र म्हणजे किती एकर जमीन मित्रांनो आपण सोयाबीन पेरले आहे ते या ठिकाणी दाखवले मित्रांनो. तर मित्रांनो आपण या ठिकाणी ते क्षेत्र टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो ही पीक माहिती आपण नोंदवत असताना जर ॲप चालत नसेल तर मित्रांनो इंटरनेट बंद करून आणि लोकेशन चालू करून मित्रांनो आपण ही माहिती भरू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला जलसिंचनाचं साधन निवडायचं आहे, जसं विहीर, बोरवेल, कालवा किंवा शेततळे असं जे असेल ते टाकायचं मित्रांनो. त्यानंतर सिंचन पद्धत ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन किंवा अन्य प्रकारे सिंचन, प्रवाही सिंचन हे ऑप्शन आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पेरणीचा दिनांक टाकायचा या ठिकाणी, लागवडीचा दिनांक म्हणजेच पेरणीचा दिनांक असतो मित्रांनो, तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. किती तारखेला पेरणी झाली ते टाकून घ्या. त्यानंतर मित्रांनो पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारचा ऑप्शन जाईल, म्हणजेच आपल्याला लोकेशन चालू करण्यास परवानगी देत आहे, तर आपण टर्न ऑन म्हणजेच लोकेशनची परवानगी द्यायची आहे मित्रांनो. मित्रांनो अशा प्रकारे ॲप थोडंसं लोड घेतल्यानंतर मित्रांनो आपण शेतापासून किती दूर आहे ते अंतर दाखवलं जाईल मित्रांनो. तर आपापल्या शेतामध्ये गेल्यानंतर मित्रांनो म्हणजेच योग्य त्या लोकेशनवरती जाऊन मित्रांनो पुढे जा ऑप्शन दिले आहे त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला 2 पिकाच्या फोटो घेण्यास विचारेल, तर आपल्याला कॅमेरावरती क्लिक करून मित्रांनो आपण 2 फोटो अपलोड करून राईट बटनावर क्लिक करायचं मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण ई पीक पाहणी करू शकता मित्रांनो. तर तसेच मित्रांनो आपण उजव्या बाजूला पिकाची माहिती पहा हे ऑप्शन दाखवले, तर यामध्ये आपण जी काय माहिती भरली आहे ती इथे दाखवली जाईल मित्रांनो. अधिक माहितीसाठी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून ई पीक पाहणीचे व्हिडिओ पहा आणि त्यानुसार ई पीक पाहणी करून घ्या. धन्यवाद.